श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सूर्यवंशात जन्मलेला हरिश्चंद्र हा अयोध्येचा राजा होता. तो सत्यवचनी, सत्वशील, धर्माचरण व दानशूर होता. त्याची पत्नी तारामती ही पतिव्रता स्त्री होती. तारामती होती त्याच्या पत्नीचं नाव. त्याचा पुत्र रोहिदास हाही सद्गुणी व माता पित्याच्या आज्ञेत राहणारा होता. पृथ्वीवरचे सर्व राज्ये हरिश्चंद्राला कर भर देत असत. करभार, पहिलं करभार द्यायचे पहिले लोक. हरिश्चंद्र पुण्यवान असल्यामुळे त्याच्या राज्यात दुःख, दारिद्र्य पुष्कळ या गोष्टी नव्हत्या. लोक सुखात आनंदात राहत होते. राजाची सर्वत्र कीर्ती पसरली होती. एके दिवशी नारदांनी इंद्राच्या देवसभेमध्ये हरिश्चंद्राची प्रशंसा केली. नारदांनी. वसिष्ठांनीही नारदाच्या म्हणण्यास दुजोरा दिला, वसिष्ठ ऋषींनी. आणि विश्वामित्र वसिष्ठांचा द्वेष करीत होते, विश्वामित्र ऋषी. आणि ते ताडकन उठले. उठून म्हणाले, वसिष्ठ, हरिश्चंद्र तुमचा शिष्य आहे म्हणून तुम्ही त्याच्याविषयी चांगलेच बोलणार. वसिष्ठ म्हणाले, ऋषिवर्य, तसे काहीही नाही, त्याची कोणीही परीक्षा घ्यावी. त्याने सत्व टाकले तर मला मद्यप्राशनाचा दोष लागेल. तेव्हा विश्वामित्रांनी प्रतिज्ञा केली, हरिश्चंद्र माझ्या कसोटीला उतरला तर मी त्याला माझ्या तपश्चर्येचे पुण्य देईन, पण तेथील व्रत त्याला कळता कामा नये. देवसभेतील सर्वांना त्याचे म्हणणे मान्य झाले. आश्रमात परतल्यावर वसिष्ठ हरिश्चंद्राला अपयश येऊ नये म्हणून अनुष्ठानास बसले.
विश्वामित्रांनी कपट अनुष्ठान आरंभिले. त्यांनी हरिश्चंद्राची परीक्षा पाहण्यासाठी 11 कोटी भयंकर वाघ अयोध्येच्या अरण्य प्रदेशात उत्पन्न केले. हजारो माणसे त्यांच्या भक्षणासी पडली. कोणीही वनात अथवा शेतात जाईना. पिके ओस पडू लागली. वाघ सर्वत्र स्वैर संचार करू लागले. आपली प्रजा संकटात आहे हे कळताच हरिश्चंद्र आणि तारामती यांना सुसज्ज सेनेसह जाऊन वाघाची शिकार केली. हे वृत्त कळताच विश्वामित्रांनी दोन सुंदर मायावी हरणे उत्पन्न केली. हरिश्चंद्र त्यांचा पाठलाग करू लागला. ती हरणे सिद्धाश्रमास आली. तेथे काश्मीरी दगडांनी घडविलेले प्रेक्षणीय शिवालय होते. गाभाऱ्यात स्फटिकाचे तेजस्वी शिवलिंग होते. तो सर्व आश्रम परिसर खूपच रमणीय होता. राजा राणीला तेथे खूपच प्रसन्न वाटले. नित्यक्रमे झाल्यावर हरिश्चंद्र गाभाऱ्यात प्रवेशला. त्याने शिवाची पूजा केली. तेवढ्या तिथे अप्सरेसारख्या दोन मातंग स्त्रिया आल्या. त्यांनी सुस्वर गायन करून राजाचे मन मोहून टाकले. राजाने त्यांना हवे ते मागून घ्या असे सांगितले. त्या म्हणाल्या, राजा, तू तारामतीचा त्याग करून आमच्याशी विवाह कर. त्यावेळी हरिश्चंद्राचा सत्कीर्ती नावाचा प्रधान तेथेच होता. त्याने रागाने त्या दोन्ही स्त्रियांना हाकलून दिले. त्यांनी विश्वामित्राशी जाऊन डाव फसल्याचे सांगितले. तेव्हा विश्वामित्र तावातावाने शिवालयात आले आणि हरिश्चंद्राला रागवून म्हणाले, राजा, पितृद्रोह, गुरुद्रोह, गोहत्या या अपराधांमुळे तुझा पिता त्रिशंकू हा चांडाळाच्या जन्मास गेला होता. त्याच्यासाठी यज्ञ करून मी त्याला स्वर्गात पाठविला. हे विसरलाच वाटतं. तू माझ्या वाघांची हिंसा केलीस, माझ्या सेविकांचा अपमान केलास. आता तुला क्षमा नाही. हरिश्चंद्र, तारामती, सत्कीर्ती प्रधान या सर्वांनी त्याचे पाय धरले. क्षमस्व म्हणून प्रार्थना केली, पण ते रागाने फनफनत निघून गेले. विश्वामित्र.
हरिश्चंद्र चिंताक्रांत होऊन शंकराच्या मंदिरात बसला. विचाराच्या तंद्रीत त्याला केव्हा झोप लागली कळलेच नाही. त्यावेळी त्याला एक स्वप्न पडले राजाला, आणि त्यात एक ब्राह्मण आले. स्वप्नामध्ये ब्राह्मण आले आणि आपण त्याची पूजा केली आणि आपले सर्व राज्य त्याला दान दिले असे त्याला दिसले. त्या स्वप्नाने त्याला जाग आली. तो आपले स्वप्न तारामतीला सांगू लागला. तेवढ्यात विश्वामित्र राजाच्या स्वप्नातील ब्राह्मणाचे रूप घेऊन तेथे आले. हरिश्चंद्राने त्या ब्राह्मणाचे पूजन केले. ब्राह्मण म्हणाला, राजा, तू मला स्वर्णदान दे. हरिश्चंद्र म्हणाला, विप्रवर्य, आपण अयोध्येस चला, तेथे आपणास हवे तेवढे सुवर्ण देतो. राजा व राणी ब्राह्मणाला घेऊन नगरात आले. राजवाड्यात प्रवेश करताच हरिश्चंद्राने आपल्या सेवकांना ओटभार आणि म्हणजे 28,000 तोळे इतके सोने आणण्यास सांगितले. सेवकांनी त्या ब्राह्मणापुढे सोन्याची रास आणून ठेवली. तेव्हा ब्राह्मण दंड उगारून कडाडला, हरिश्चंद्रा, मूर्खा, तू हे काय करतो आहेस? माझेच मला दान देतोस? स्वप्नामध्ये तू मला तुझे संपूर्ण राज्य सर्व वैभवासह दान केले आहेस, हे विसरलास वाटतं. आता येथील कोणत्याही वस्तूवर तुझा अधिकार नाही. राजाने त्याचे म्हणणे तात्काळ मान्य केले. त्याने आपल्या मंत्र्यांना बोलावून सर्व वृत्तांत सांगितला आणि यापुढे ब्राह्मणाच्या आज्ञेत राहावे अशी सूचना केली. ते ऐकून त्यांना मोठा धक्का बसला. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हरिश्चंद्रा, राज्य the less आणि औटभार स्वर्ण दक्षिणेचे काय, ती कोण देणार? त्यावर राजा काही बोलण्याआधीच ब्राह्मणाने त्याचे व तारामतीचे हात बांधले आणि दोघांच्या तोंडावर थापडा देत त्यांना घेऊन राजमार्गाने नगरद्वाराकडे निघाला. राजा राणीला मार खाताना पाहून दोघे ओक्साबोक्शी रडत होते. लोक ओक्साबोक्शी रडत होते. धनाढ्य व्यापाऱ्यांनी हवे तेवढे सोने देण्याची तयारी दर्शविली, पण ब्राह्मणाने त्यांना मनाई केली. आपल्या माता पित्याला मारताना पाहून रोहिदासाने त्यांचे पाय धरले. तेव्हा ब्राह्मणरूपी विश्वामित्रांनी त्यालाही मारले.
राजा, राणी व राजपुत्राची चाललेली अवहेलना पाहून प्रजाजन त्या ब्राह्मणाला शिव्या शाप देत होते. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ब्राह्मणाने त्या तिघांना नगरद्वारी आणले. त्यांच्या अंगावरची वस्त्रभूषणे काढून घेतली, वल्कले नेसावयास दिली. मग म्हणाला, हरिश्चंद्रा, माझी स्वर्ण दक्षिणा केव्हा देणार बोल. राजा म्हणाला, मी काशीला जातो. स्वकष्टार्जित धनाने सुवर्ण जमवून 7 दिवसात आपली दक्षिणा देतो. ब्राह्मणाने त्या तिघांना राज्याबाहेर काढले तेव्हा प्रजाजनांनी खूपच आकांत केला. ते रडत रडत राजामागे जाऊ लागले. हरिश्चंद्राने त्यांची समजूत काढून त्यांना परत पाठवले. राजा वचनबद्ध असण्याचे लोक काहीही करू शकले नाही. हरिश्चंद्र आपल्या पत्नी व मुलासह वाराणसीकडे निघाला, म्हणजे काशीकडे. आणि विश्वामित्राच्या आज्ञेने सूर्य जास्तच तळपू लागला. त्याच्या उन्हाच्या तीव्रतेने वृक्षवेली करपून गेल्या, पाणी आटून गेले, जमीन धगधगू लागली, वारा वाहायचा थांबाल. उष्णतेने त्या तिघांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तहानेने जीव व्याकुळला. रोहिदास पाण्यासाठी तडफडू लागला. त्याला एकसारखी मूर्छा येऊ लागली. आपल्या पुत्राची अवस्था पाहून राणी रडू लागली. त्याला कडेवर घेऊन राजा रानोमाळ भटकला, पण पाणी मिळाले नाही. तेव्हा विश्वामित्र वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन आले. त्याची अवस्था फारच बिकट होती. तो म्हणाला, हे पांथस्था, माझी पत्नी गरोदर आहे, बरोबर लहान मुलगा आहे. तू मला तुमची पादत्राणे दे, म्हणजे अनवाणी चालण्याचा आम्हाला त्रास होणार नाही. हरिश्चंद्राने त्याच्या पादरक्षणार्थ तिघांची पादत्राणे त्याला दिली. ब्राह्मण निघून गेला. राजा आपल्या कुटुंबासह तसाच निघून गेला. तापलेल्या जमिनीवरून काटे कुटे तुडवत कसाबसा मार्गक्रमण करू लागला. त्याच्या पायातून रक्त येऊ लागले. विश्वामित्रांनी वाटेत एक आश्रम निर्माण केला. थंडगार सावली असलेले वृक्ष निर्माण केले. मार्गावर पांथस्थासाठी एक पानपोई उभारली. विश्वामित्राने ब्राह्मण रूपाने राजाला पाणी पिण्यासाठी खूप आग्रह केला, पण राजाने पानपोईचे पाणी प्राशन केले.
व अन्न सत्रामध्ये भोजन केले तर त्याचे पुण्य नष्ट होते, म्हणून तो तसाच पुढे गेला. तेव्हा विश्वामित्रांनी मायावी हरिश्चंद्र उत्पन्न केला. तो झाडाच्या शीतल छायेत बसून पाणी पित आहे, फळे खात आहे असा आभास निर्माण केला. त्यांनी मागून येणाऱ्या तारामतीला ते दृश्य दाखवले. तेव्हा माझे पती पानपोईचे पाणी पितील हे कदापि शक्य नाही असे म्हणून तीही पुढे निघून गेली. रोहिदासही पाणी न पिताच पुढे गेला. राजाचे सत्वहरण करण्याची ही युक्तीही फसली. त्यानंतर विश्वामित्रांनी रानामध्ये चहूकडून वणवा पेटविला. त्यातून वाचविण्यासाठी झालेल्या धावपळीत राणी तारामतीची आपल्या पती व पुत्र यांच्याशी ताटातूट झाली. हरिश्चंद्र व रोहिदास आगीत भस्मसात झाले असावेत असे वाटून आत्मदहनास उद्युक्त झाले. तेव्हा विश्वामित्रांनी अग्नी विझवला. ते ब्राह्मण रूपाने तिच्यापाशी गेले. तिने आपल्या पतिपुत्राविषयी विचारले तेव्हा ते दोघे होरपळून मेले असे त्यांनी सांगून त्याने त्यांची जळालेली मायावी प्रेते दाखविली. ते पाहून राणीने खूपच आकांत केला. तिने ब्राह्मणाला सती जाण्याचा विचार बोलवून दाखविला. ब्राह्मण म्हणाला, तुझा पती एक ब्राह्मणाचा देणेकरी आहे, त्याचे ऋण न फेडताच तू जाणार? ती म्हणाली, ते ऋण मी अन्य जन्मात फेडील, पण आता जिवंत राहणार नाही. तिची निर्धार पाहून ब्राह्मण निघून गेला. त्या रात्री विश्वामित्रांनी एक मायावी वाघ पाठविला. त्याने राणी समक्ष हरिश्चंद्र आणि रोहिदासाची मायावी प्रेते पळवून नेली. तेव्हा तिने अरण्य रुदन ऐकायला तेथे कोणीच नव्हते. सकाळ झाली. राणी वियोगात रडत होती. तोच अकस्मात हरिश्चंद्र व रोहिदास दृष्टीस पडले. ते तिलाच शोधत होते. एकमेकांना सुखरूप पाहून त्यांना हायसे वाटले आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. गिरिकंदरे ओलांडी ते कुटुंब वाराणसीला आले. गंगेमध्ये स्नान करून त्यांनी काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. ते मार्गावरून जात असताना विश्वामित्र स्वप्नातील ब्राह्मणाच्या रूपाने त्यांच्या समोर उभे ठाकले. तो हरिश्चंद्रास म्हणाला, मी तुला कोठे कोठे शोधायचे? मला तेवढेच काम आहे का?
तुला 7 दिवसांची मुदत मागितली होतीस, ती सूर्यास्ताला संपेल. मला स्वर्ण दक्षिणा देणार की नाही बोल. हरिश्चंद्राने होकार दिला. त्याच्या हाती पिता त्रिशंकू याने दिलेली एक अंगठी होती. ती विकून त्याने गवताची एक पेंडी विकत घेतली. ती डोक्यावर बांधली आणि सार्वजनिक ठिकाणी उभा राहून म्हणाला, मी, माझी पत्नी आणि मुलगा औटभार सोन्याच्या बदल्यात स्वतःला दास म्हणून विकण्यास उभे आहोत. आम्हाला विकत घ्या. ते ऐकून लोकांना नवल वाटले. बघता बघता तेथे मोठी गर्दी जमली. त्या तिघांचे राजबिंडे रूप पाहून कोणीही त्यांना विकत घेण्यास तयार होईना. एका वृद्ध वेश्येने एक भार 8000 तोळे सोन्याच्या मोबदल्यात तारामतीला विकत घेण्याची तयारी दाखविली. तेव्हा तिला विकू नये म्हणून राणीने ब्राह्मणाचे पाय धरले. ते दृश्य पाहून लोकांना रडू आवरेना. तेव्हा कालकौशिक नावाचा ब्राह्मण पुढे आला. त्याने एक भार सोने देऊन तारामतीला विकत घेतली. तेव्हा रोहिदासाला रडताना पाहून त्या ब्राह्मणाला दया आली. माय लेकरांची ताटातूट होऊ नये म्हणून अर्धभार सोने देऊन रोहिदासालाही विकत घेतले. राजाला एकटे सोडून तारामती आपल्या पुत्रासमवेत त्या ब्राह्मणाच्या मागोमाग निघून गेली. वीराबाहू नावाच्या एका श्रीमंत डोंबाने हरिश्चंद्राला 2 भार सोने देऊन विकत घेतले. वीरबाहू काशीच्या स्मशानभूमीचा मालक होता. तो द्रव्य घेतल्याशिवाय कोणालाही प्रेतावर अग्निसंस्कार करू देत नसे. राजा त्याला म्हणाला, मी तुमची सर्व कामे करीन, पण तुमच्या घरी शिजवलेले अन्न मला देऊ नका. त्याऐवजी कोरडे अन्न मला द्या, ते मी शिजवून खाईन. डोंबाने त्याची विनंती मान्य केली. राजाने 2 भार सोने ब्राह्मणाच्या हाती दिले. आता अयोध्येचा राज्यकारभार करा. आपण आता अयोध्येचा राज्यकारभार करा असा म्हणाला राजा. असे सांगून राजाने त्याचा निरोप घेतला आणि डोंबा घरी निघून गेला. वीरबाहूचे घर स्मशानाजवळच होते. त्याभोवती अस्थिचे ढिगारे पडले होते. कुजलेल्या प्रेतांची दुर्गंधी असह्य होत होती. ते दृश्य पाहून राजाला शिसारी आली, पण करणार काय? ज्या हाताने तो दान धर्म करीत होता त्या हाताने तो केर कचरा काढणे, दळणे, पाणी भरणे, लाकडे फोडणे अशी कामे करू लागला. विश्वामित्रांनी त्याला तेथेही छळले. एके दिवशी गुप्तपणे राजाच्या डोक्यावरील मातीची पाण्याची घागर फोडूनच टाकली.
असे वारंवार घडले तेव्हा डोंबाच्या पत्नीने त्याला शिव्या दिल्या, मारहाण केली. कामात चुका झाल्या की डोंबही त्याला वाटेल तसे मारायचा. कधी त्याला मांस शिजवावे लागे तर कधी इतके काम असे की स्नान संदेशही वेळ मिळत नसे. अशा प्रकारे विश्वामित्रांनी त्याचे वर्षभर अतोनात हाल केले. त्याच्या कष्टांना मर्यादाच नव्हती. त्यामुळे तो रोडावला. शरीर पार खंगले. आपले द्रव्य फुकट गेले म्हणून डोंबाची पत्नी त्यावर अहोरात्र तोंड सुख घेत असे. हरिश्चंद्र काशीस आल्यानंतर त्याच्या पुण्यप्रभावाने तेथील मृत्यूचे प्रमाण घटले. त्यामुळे डोंबाचे उत्पन्न कमी झाले. पत्नीच्या कटकटीला कंटाळून डोंबाने राजाला स्मशानाची राखण करण्याचे काम दिले आणि कोणालाही द्रव्य घेतल्याशिवाय प्रेते जाळू द्यायची अशी ताकीद दिली. तारामती कालकौशिक ब्राह्मणाच्या घरी रात्रंदिवस राबत होती. तिला क्षणाचाही उसण नसे. रोहिदास पूजेची तयारी करणे, रानातून समिधा आणणे, फुले गोळा करणे अशी वरकड कामे करीत असे. एके दिवशी कालकौशिकाने आपल्या शिष्यांना रोहिदासासमवेत फुले, दर्भ, समिधा आणण्यासाठी पाठविले. तेथील सरोवरात सुंदर कमळे उमललेली होती. ती आणण्यासाठी रोहिदास पुढे गेला. तेव्हा विश्वामित्राच्या आज्ञेने तक्षकाने सर्पाचा, तक्षक राजा म्हणजे सर्पांचा राजा होता तक्षक, त्याला दंश केला त्याने विश्वामित्राच्या आज्ञेने. तो तात्काळ गतप्राण झाला. शिष्यांनी हे वृत्त तारामतीला सांगितले. ते ऐकून ती मूर्छितच पडली. एकुलता एक पुत्र मेला. त्याचे मातेला किती दुःख झाले असेल विचार करा. नवरा नाही, पुत्र गेला, आपण असे. तिने खूप शोक केला, पण काम राहिले तर मालक रागावेल म्हणून ती दुःख गिळून काम करीत राहिली. रात्री भोजन करून सर्व मंडळी झोपी गेली. तारामती आपल्या बाळाचा शोध घेण्यास निघाली. गर्द अंधारात मोठमोठ्याने आक्रोश करीत सरोवराच्या दिशेने धावू लागली. ती ठेच लागून पडत होती. झाडांच्या फांद्या तिच्या डोक्याला लागत होत्या, पण तिला कसलीच पर्वा नव्हती. विश्वामित्रांनी रोहिदासाचे प्रेत गुप्तपणे तिच्या मार्गात आणून ठेवले. ते तारामतीच्या पायाला लागले. ते आपल्याच पुत्राचे शव आहे हे ओळखून तिने खूपच आक्रोश केला.
तेव्हा विश्वामित्र ब्राह्मणाच्या रूपाने तिच्यापाशी गेले. त्यांनी तिचे सांत्वन केले व म्हणाले, बाई, झाले ते झाले. आता लवकरात लवकर या प्रेताचे दहन कर. सकाळ झाली तर डोम द्रव्य घेतल्याशिवाय अग्निसंस्कार करू देणार नाही. तिलाही ते पटले. त्याने रोहिदासाचे प्रेत गंगेच्या तीरी स्मशानात आणले. लाकडांची चिता रचून त्या प्रेताला अग्नी दिला आणि क्षणार्धात अदृश्य झाला. तारामतीचे रडणे आणि भडकलेला जाळ पाहून स्मशानाची राखण करणारा हरिश्चंद्र धावत आला. त्याने तारामतीला ओळखले नाही. द्रव्य दिल्याशिवाय प्रेत जाळले म्हणून त्याने तिला मारले. सरणावर पाणी टाकले, अग्नी विझवला आणि रोहिदासाचे अर्धवट जळालेले प्रेत ओढून तिच्या समोर टाकले. तेव्हा तारामतीला खूपच दुःख झाले. हाय हाय रे दुर्दैवा, तू आमची किती परीक्षा पाहणार आहेस? राजा हरिश्चंद्राच्या पुत्राच्या प्रेतावर विधिवत अंत्यसंस्कार व्हावेत हेही तुला वाटत नाही काय? असे म्हणून ती रडू लागली. ते ऐकून हरिश्चंद्र दचकला. त्याने तारामतीला विचारले, बाई, तू कोण आहेस? हे प्रेत कोणाचे? खरं खरं सांग. तुला विश्वनाथाची शपथ आहे. तारामतीने त्याला सर्व वृत्तांत सांगितले. ती आपली पत्नी आहे आणि आपला एकुलता एक मुलगा मृत झालेला आहे हे जाणून तो दुःखाने पार कोलमडून पडला. तारामती, मी हरिश्चंद्र. एका डोंबाने मला विकत घेतले. दैवाची गती कशी असते पहा. एकेकाळचा सम्राट आज स्मशानाची राखण करतो आहे, उपाशी पोटी राबतो आहे. माझी काय दुर्दशा झाली आहे बघ. असे म्हणून तो तारामतीच्या गळ्यात पडून हुंदके देत रडू लागला. रोहिदासाचे कलेवर कवटाळून आज सूर्यवंशाचा दिवा विझला असे म्हणून आक्रोश करू लागला. त्याच्या शोकाचे काय वर्णन करावे. हरिश्चंद्राला दुःख आवरेना. पुत्रावर अग्निसंस्कार करण्यासाठी परवानगी घ्यायला तो डोंबाघरी निघून गेला. ती संधी साधून विश्वामित्र ब्राह्मण रूपाने तारामतीपाशी गेले व म्हणाले, बाई, हे स्मशान आहे. तुझा पती परत येईपर्यंत तू मुलाचे प्रेत घेऊन देवळात जाऊन बस. तेथे थांबलीस तर पिशाचे तुला खातील. ते ऐकून तारामती रोहिदासाचे प्रेत घेऊन देवळात जाऊन बसली.
ती कष्ट आणि दुःखाने पुरती थकून गेली होती. तिला बसल्या जागी गाढ झोप लागली. तेव्हा विश्वामित्रांनी प्रेताचे पोट फाडले. त्याची आतडी तिच्या तोंडाजवळ ठेवली. थोडेसे रक्त तिच्या मुखास लावले. प्रेताचे हातपाय तोडून देवळाच्या मंडपात विखरून ठेवले. मग त्यांनी लोकांना ऐकू जाईल अशा प्रकारे मोठ्याने आरडाओरडा केली. धावा धावा, देवळामध्ये जखीम आली आहे, ती नरभक्षक आहे, ती लहान मुले मारून खाते. हे ओरडणे ऐकून आसपासच्या वस्तीतील अत्यंत लोक पेट्या मशाले घेऊन तेथे धावत आले. विश्वामित्र त्यांना म्हणाले, ती जखीम माझ्या मागे लागली होती, पण मी कसाबसा जीव वाचून पळालो. ती देवळात बसली आहे, ती पळून जायच्या आधी तिला धरा. संतप्त अंत्यजांनी देवळात जाऊन पाहिले. तेथील दृश्य पाहून त्यांच्या अंगावर काटाच आला. त्यांनी ते प्रेत तारामतीच्या गळ्यात बांधले आणि तिला बेदम मारहाण करीत वीरबाहू डोंबाच्या घरी आणले. लोकांनी सांगितलेले वृत्त ऐकून तो भयंकर संतापला. तो हरिश्चंद्राला म्हणाला, अरे बघतोस काय, आधी हिचा शिरच्छेद कर. तारामतीचे दुष्कृत्य ऐकून तोही थबकला. धन्याची आज्ञा ती पाळल्याशिवाय हरिश्चंद्रापुढे काही पर्यायच नव्हता. त्याने खडग उगारले. तारामती मरायला सिद्ध झाली. ती शंकराचे व कुलगुरू वसिष्ठांचे स्मरण करू लागली. हरिश्चंद्राने तिची मान नीट केली आणि घाव घालण्यासाठी शस्त्र उगारले. त्याच क्षणी भगवान विष्णू लक्ष्मीसह तेथे प्रगट झाले. त्यांनी हरिश्चंद्राचा खडगधारी हात वरचेवर धरला. हरिश्चंद्रा, तू धन्य आहेस, धन्य तुझे सत्व, असे म्हणून त्यांनी त्याला चारी भुजांनी दृढालिंगन दिले. आपल्या अमृतमय दृष्टीने रोहिदासाला जिवंत केले. तारामतीच्या पातिव्रत्याची खूप स्तुती केली. विश्वामित्राच्या सत्व परीक्षेत हरिश्चंद्र उत्तीर्ण झाला होता. त्याचे सत्व पाहून देवही परम संतुष्ट झाले होते. इंद्र, शची, शिव, भवानी, ब्रह्मदेव, सावित्री, सर्व देवदेवता, वसिष्ठ, विश्वामित्र, ऋषीजन या सर्वांनी तेथे प्रगट होऊन हरिश्चंद्राची प्रशंसा केली. विश्वामित्रांनी प्रसन्न होऊन आपल्या तपश्चर्येचे पुण्यफल त्याला अर्पण केले. तेव्हा देवांनी पुष्पवृष्टी केली, मंगल वाद्य वाजविली, हरिश्चंद्राचा जय जयकार केला, त्याला अनेक आशीर्वादे दिली. लक्ष्मी, सावित्री, पार्वती यांनी तारामतीला अक्षय वरदाने दिली. देवकृपेने वीरबाहू डोंबाचा उद्धार झाला. तो दिव्य देहाने स्वर्गलोकी गेला. कालकौशिक ब्राह्मणाने तारामतीचे पाय धरून तिची क्षमा मागितली.
हरिश्चंद्राने वसिष्ठांना वंदन केले. विश्वामित्रांनी त्या दंपतीस वाजत गाजत सन्मानपूर्वक अयोध्येस आणले. त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ लोकांनी मोठा आनंदोत्सव केला. विश्वामित्रांनी राजाकडे सर्व राज्य व्यवहार सोपविला. त्याला राज्याभिषेक करून ते तपश्चर्येसाठी बद्रिकाश्रमात निघून गेले. हरिश्चंद्राने पुष्कळ वर्ष उत्तम राज्य केले. त्याच्या पुण्यप्रभावाने भगवान विष्णूंनी हरिश्चंद्रासह त्याच्या सर्व प्रजाजनांना वैकुंठलोकी नेले आणि हरिश्चंद्राची कीर्ती अजरामर झाली. धर्मराजा, तूही हरिश्चंद्रासारखा सत्वशील आणि धैर्यवान आहे. आज तुला दैवयोगाने त्रास सोसावा लागत असला तरी पुढे तू नशिबी अपार सौख्य आणि वैभव संपन्न आहे. हे ऐकून धर्माला मोठे समाधान वाटले आणि त्याला धैर्य व उत्साह वाटू लागला. मनावर आलेली निराशेची मरगळ दूर झाली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.